आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुनील भाऊ कराळे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख बत्तीस गाव आणि तमाम शिवसैनिक, राहुरी तालुका. तसेच विराज प्रतिष्ठान, बिरोबा मित्र मंडळ, बिरोबावाडी, देवळाली प्रवरा, श्री दत्त कॉम्प्लेक्स, श्री दत्त लॉन्स, श्रीरामपूर रोड, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी.